साईमय सकाळ. पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. इकडे बघा, आता वाजल्या 10, रात्री आलो आहे 11:30 वाजता. त्याच्यामुळं काय झोप काय झालीच नव्हती म्हणून झोपून राहिलो होतो. सो आता झोप वगैरे करून, आंघोळ वगैरे करून, देवपूजा वगैरे करून झालं आहे. ही ताला दाखवते तुम्हाला. <clears throat> मायू इकडे बसली आहे, खेळते. सो आपण आता आपल्यासोबत असंच राहावा. ए बाय कर पप्पाला, बाय कर, बाय. पादे पप्पाला, पादे. हा जा मम्माकडे, जा जा मम्माकडे जा. चला या, आपण आता करूया नाश्ता. आपल्याला पण जायचं आहे आज एका ठिकाणी. सो तुम्हाला दाखवेन कुठे जाईन ते मी. चला या. बघा आज नाश्ता बघा काय बनवलं तिने. डोसे डोसे बनवले आज, डोसे. चला या खायला. तर नमस्कार, आपण आता आलो होतो कौशाला, कौसा गावामध्ये सवितांच्याकडे आलो होतो. सो आपण आता चाललोय कल्याण फाट्याला गॅस भरा, इथून जायचं आपल्याला प्रयाला. हा बघा, हा आपला खरुले आई शिलगाव खरुले आई ब्रिज नवीन. आपण आता चाललोय हा शिलगाव खरुले आई ब्रिज वरनं चाललोय. शिलफाट्याला जो नवीन ब्रिज बनवलाय ना, तो हाच तो आहे. एका साईडला रस्त्या त्याचा ब्रिजचा तिकडचं काम चालू आहे थोडंसं, बाकी इकडे झालेलं आहे. सो काम चालू आहे बघा तिकडे, आता तुम्हाला दिसेलच. हे बघा माणूस तिथं काम करतो बघा, बसलाय बघा. हे बघा दिसतंय, माणूस काम करतोय, काम चालू आहे त्याचा. सो आता काम पुरं झाल्यानंतर ती साईड पण चालू करते सध्या, म्हणून त्यासाठी वन वे इकडनं एकाच ब्रिजवरनं दोन लाईन सोडल्यात त्यांनी. चला हे बघा बाबा बघा कसे दोघींना हे बसवले बघा, आणून फिरवतो. बघितला माव.
बाबा, असं तुम्ही असं असं केलं ना तेव्हा दुकानं बंद होईल.
<laughs> बघा बाबाला दोघी बघा कसं हे केले, दोघी बसल्या ना बाबाला खेचायला लावले. नमस्कार मंडळी, आता आपण चाललोय आपल्या मित्राच्या engagementमध्ये. सो आपण एंगेजमेंट जी आहे तिकडे आपल्या गावामध्ये, तिकडे नारायणगाव आहे, नारायणगाव ना रे? नारायण फाट्याची इथे आहे. सो आपण आता तिकडे बघा, आपल्या बरोबर आहे आपला मित्र खालिद, इकडे आहे विशाल, आणखी एक मित्र येतोय, तो आता तुम्हाला दाखवतो कोण आहे तो चौथा मित्र. चला आपण भेटू थोड्या वेळानंतर. बघा एक आला आपला मित्र आता आदेश भाई आला आता.
हॅलो
आता आपण निघलोय, सो आपण भेटू आता तिकडे पुढे रस्ता. तर चला
ना गेले.
क्या भाई, क्या देने का है क्या किसी को?
नहीं, देने का नहीं है, वो लेना पड़ेगा ना.
फिर आ गया. सो आपण डिझेल टाकला गाडीमध्ये, आता निघू, जाऊया चला पुढे.
मिलन मिलन देना मिलन.
हे कर ना, त्याला फोन कर ना सीधेला आदेश. तो बोलतो बघ, देख ना क्या बोल रहा हो.
त्याला वाटतं
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल सीधेला, व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.
हा नारिवली सोडला. अरे कुठे म्हणजे पोहोचलो म्हणजे मी.
नारिवली बस जा रहे हैं, ट्रेन भी जा रहे हैं. 5X के है. हे बघा, हा नारिवलीचा रेल्वे क्रॉसिंग होता, पण आता ही क्रॉसिंग बंद केली आहे. सो इथून आता पुढून टनल आहे, टनलच्या खालून जावं लागतं.
तुझा व्हिडिओ बोलतो अजून.
आता हा रस्ता बनवलेला आता.
आम्ही इथं बघ ब्रिज आता ट्रेनचा. यो मित्र आणि जाम चालू आहे ना.
मित्या मित्या बरोबर त्याच्या दाखव दाखव कुठे आहे बरोबर.
ये वाला काय कोण?
दिखा दिखा, इधर दिखा. कोण कोण व्हिडिओ कॉल केला का? नाही केला का? फोरके बिके. आता आपण आलो इथे बालेगावचा मिलिटरी राखीव दल आहे, हा मिलिटरी कॅम्प आहे. सो पाहू शकता खूप मोठा आहे. तिथे सर्व राखीव पोलीस CRF चे ऑफिस आहे, MES junior officer MESS.
मस्त ते.
बस.
साखरपुडा झाला, जेवायला जातो बाबा.
गाडीचा टायर झाला पंक्चर मध्येच. इकडे बघा साखरपुडा आटपलं तिकडे. आता आम्ही आता डायरेक्ट जाऊन जेवू तिथं मस्तपैकी आता, आणि मग मिलनला भेटू आणि मग सांगू आता आम्ही चाललो घरा. <laughs> हे बघ आता टायर तर झाला लावून, पंक्चर झाला होता आपला. सो गाडीमध्ये स्टेपनी होती, ती पण पंक्चर होती. तर आपण आता ती पंक्चरवाला बोलून त्याच्याकडनं जॅक बिक घेऊन सर्व करून झालं ओके आता. सो आपण आता निघू चला. सो आपण आता आपले गाडीचा पंक्चर काढून झालाय, टायर चेंज करून.
हा उसीले उसीले उभी दिली.
तर आपण आता निघलोय पुढे, जाऊया आपण आता जिथं चाललोय engagementमध्ये, भेटूया आपण आता ते नवरदेवाला. चला. तो फायनली आता आम्ही पोचलो तिथे, आपण आता भेटूया तिथे साखरपुडा engagementमध्येच. सो आपण आता आलोय engagement इथे, इथं चालू आहे engagement.
अलंकार सुवर्ण अलंकार अर्पण वस्तू.
इकडे बघा, इकडे बघा, या नवरदेव बघा इकडं.
हॅलो.
ए जया.
हो. यो निग्रू इकडे कुठे?
मुख्यमंत्र्याला फोन आले, मुख्यमंत्र्याला फोन आले.
निग्रू इकडे हरवला आहे.
नवरदेव बघा, नवरदेवाचा आनंद गगनात मावेनासं झालंय बघा समोरच वरती.
कडील व्यायांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
हा नवरदेव दिसतो ना,
म्हात्रे सोयऱ्यांनी स्टेजवर.
बघा इकडे बघा नवरदेव. सो आपण आलो याच्याच engagementसाठी.
नवरदेव लय खुश दिसतात.
आज एकदम खुशी गगनात मावेनाशी झाली आहे ना का.
आनंद मावेन आज, आनंद गगनात मावेन.
हा इकडे बघा, आता जेवण झालं, हात धुता आली विशाल. यो बघ भाई, हात रुमाल बिमाल बघ, हे बघ इकडे बघा हात कसं चाललंय पुसतान. चला आता आपण पण निघूया आता इथून. सर्व जेवण झालं आता. हे बघा ही मोठी जोडी आहे. वहिनी इकडे बघा वहिनी, ओ वहिनी, नाही ना वहिनी, खरंच ना, खरंच वहिनी. हे बघा ना, लाजाचं नसतं. हे बघ ही मोठी जोडी आहे का, आणि बारकी जोडी आतमध्ये आता ती पण घेतो आता मी ब्लॉकमध्ये. वहिनी YouTubeला बघा आहे का उद्या.
वहिनी देवाला जाते रे बरोबर.
हा बघा वहिनी आहे का उद्या. ए, किती बजा बुटांचे तुला?
किती बजे?
इकडे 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 ना. ए, किती तुला बुटांचे?
दादानी साईड चेंज केली तुझी.
बुटांचे किती पाहिजे तुला?
बोल.
बोल लवकर.
आम्ही अर्ध बोललेलो.
ए किती बजा बुटांचा?
दे दे माती घाल. बाबू बाबू आपण 50-50 करू.
थांब ना.
अध्यक्ष इकडे या. बाबू
टाक भरजी, टाक भरजी.
थोडासा थोडासा नंतर आम्ही
ए
तुम्ही 5 द्या, आम्ही लग्नाला 15 द्याल.
द्याल का बोल? दाजल का बोल?
लग्नाची खुशी, लग्नाची 15 द्या.
दाजेल. दिलं समज आम्ही दिलं.
मामी 15 द्या.
21 दिन में पैसा डबल, दौरा दिवस आपके.
नाही एकटीच ना 2 महिने म्हणून 15 महिने.
2 महिने, 2 महिने, 2 महिने, 2 महिने.
तीन पैसे वाचतील बघ. 15 देशील का? मा बघ आता 5 ना देत, 5 देत आता तू आम्हाला 15 देशील लग्नाला.
ए बाला 15ला 0 किती?
लग्नाला 15 देशील का?
15ला 0 किती त्या सांग. दिलं लागेल. ना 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 असं ना कोणी
ये दे रे, ये दे, चल.
ए ए मिलन
ए नवरदेव. ना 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 ना.
बुटा दिले माहित आहे, मिनी दिले. बुटा दाखव, बुटा दाखव.
ए मिठ्या.
हा ठीक आहे, बुटा घ्या इकडे. वाकली वाकली होया बुटा.
मी आता घेतलं.
नाही नाही, संपला संपला, घेतला आता, संपला आता, घेतला घेतला आता घेतलं. नाही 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 नाही, घेतलं घेतलं आता. आता बुटा देऊन टाका चला. सो आता आपण निघलोय घरी जायसाठी. वाजल्यात आता 4:35. आपण आता आता सरळ इथून घरी जाऊ. घरी जाऊन आराम करू मस्तपैकी. आंघोळ बिंघोळ झाल्यानंतर 7 वाजता निघू आपल्या कामावर. <laughs> इकडे बघा मंडळी बसले आपली. शेट <laughs> शेट. सो पाहू शकता आपण आता आपल्या स्टँडवर आहे. आपण साखरपुड्यावरनं आल्यानंतर घरी फ्रेश बिश झालो आणि मग लगेच आपण 6 वाजेपर्यंत गाडीवर निघलो. सो आपण आता आहे स्टँडवर आपल्या. असंच आपण या आपल्या सोबत राहा. सो आता घरी आलो. इकडे बघा, हे घे सविता, तिला बाहेर काढ, तिला बाहेर काढ. इकडे बघा माई, बघा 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 माई बघा, निघत ना बाहेर गाडीच्या. बघा <laughs> माई बघा उतरतच ना गाडीच्या बाहेर. <laughs> माई बघितली कशी करते, बाय करते तिला, बाय सविताला बाय करते. माऊ उतर बेटा उतर. बघा नाही उतरत, बघा झटकते हात तिचा. गाडीतून उतरत ना बघा ती माई. इकडे बघा, आत्ताच घरी आलोय मी. नाही यांची दोघींची मस्ती बघा, गाडीतून उतरतच नाही दोघी पण. ए उतर माऊ, उतर बेटा. बघा बाप पप करते तिला, पप कर तिला, पप कर, पप कर तिला, पप कर, पप कर मम्मीला, पप कर. ए मी चाललो. इकडे बघा. चला. सो आता चाललो मी. ये ये माझा बच्चा, ये. हे बघा माझ्यासाठी रडते बघा, ही रडते बघा. नाही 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 नाही, हे बघ, हे बघ रडते, माझ्यासाठी रडते बघा. आलो आम्ही, हे बघा, हे बघा. चला. सो आत्ताच घरी आलो आम्ही. सो आता जेवण करू. वाजले आता 11. बघा रडते बघा ती माझ्यासाठी. चला. सो आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही सांगा आम्हाला. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. So good night.